नमस्कार, तिसरा डोळा न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
दलित महासंघ ही संघटना सामाजिक चळवळीबरोबरच राजकीय चळवळीमध्ये काम करणारी संघटना आहे. सध्या दलित महासंघ आणि बहुजन समता पार्टीच्या वतीने आम्ही मिरजेबरोबर महाराष्ट्रातल्या 10 जागा मातंग समाजातल्या उमेदवाराला मिळाल्या पाहिजे अशा पद्धतीची मागणी करत आहोत. ज्या वंचिताच्या न्याय हक्कासाठी आम्ही बोलतोय त्याच वंचिताच्या राजकीय हक्कासाठी दलित महासंघ आणि बहुजन समता पार्टीच्या वतीने आम्ही राज्यभर दौरा करणार आहोत व मला खात्री आहे जास्तीत जास्त 10 जागा मातंग समाजाला मिळाला पाहिजे. आम्हाला आशा आहे की यात आम्हाला नक्कीच यश मिळेल, असा विश्वास दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष मच्छिंद्र सकटे यांनी व्यक्त केला आहे. सांगलीत आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष सतीश मोहिते यांच्यासह दलित महासंघ, बहुजन समता पार्टीचे कार्यकर्ते उपस्थित होते.
दलित महासंघ आणि बहुजन समता पार्टीच्या वतीनं आम्ही मिरजेचीच नव्हे, महाराष्ट्रातल्या 10 जागा मातंग समाजातल्या उमेदवारांना मिळाल्या पाहिजेत अशा पद्धतीची मागणी करत आहोत. एवढा आमचा आरक्षणाचा प्रश्न संपला की पुन्हा एकदा महाराष्ट्रभर मातंग समाजाला, म्हणजे ज्या वंचितांच्या न्याय हक्कासाठी आम्ही बोलतोय त्याच वंचितांच्या राजकीय हक्कांसाठी दलित महासंघ आणि बहुजन समता पार्टीच्या वतीनं आम्ही राज्यभर दौरे करणार आहोत. आणि मला खात्री आहे जास्तीत जास्त 10 जागा मातंग समाजाच्या माणसाला मिळाल्या पाहिजेत. एकूण 27 ते 29 जागा आहेत, त्यातल्या 10 जागेवर आम्ही दावा ठोकतोय. अर्थातच मिरजेच्या जागेचाही त्यामध्ये समावेश असेल.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.